तुम्ही खूप जणींनी मला विचारलं होतं की दक्षू आता किती महिन्याचा कंप्लीट झालाय, तर त्याची बर्थडेची डेट आहे सतरा मार्च. त्यावरून तुम्ही ठरवा आता तो किती महिन्याचा कंप्लीट झालाय. आज मी तुम्हाला त्याचे नाटकं दाखवते. ह्या रूममधून त्या रूममध्ये जायचं असेल ना, त्याला माहीत असतं आई आम्हाला घेणार आहे, पण तरी सुद्धा ना असं लाडाने पाहायचं. आता त्याला खाऊ घालायचं असेल तर हा तर माझ्यासाठी एक वेगळाच टास्क असतो आणि हे माझंच नाही प्रत्येक आईचं असेल, कारण बाळांना खाऊ घालणं म्हणजे इतकं अवघड गोष्ट आहे ना. त्यातले त्यात याला गाणं म्हणल्याशिवाय अजिबात खायचं नसतं. आता एवढ्याशा जीवाला काय गाणे कळतात हेच तुम्ही पहा. इथे मी एक मोठा हाती गाणं म्हणत होते आणि तो इतका गोड गोड हसत होता, म्हणजे एक एका मिनिटाला गाणं आम्हाला चेंज लागतं, नाही तर त्या गाण्याचा कंटाळा येतो. हे असं आहे. एकदा आमची पेटपूजा झाली की मग आम्ही कुणाचेच नसतो, म्हणजे खेळायला एकदम मोकळे. आज आम्हाला काहीच करमत नव्हतं कारण आमचा दादा आज स्कूलमध्ये गेला होता. आता तोपर्यंत हीच आमची मज्जा मस्ती चालू असते. आजकाल ना तो इतके तोंडात बोटं घालायला लागणार नाही, याच्यावरती तुमच्याकडे काही सोल्युशन असेल ना तर प्लीज मला कॉमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत शौर्य सुद्धा स्कूलमधून आला आणि तो स्कूलमधून आला ना, पहिले तर ड्रेस वगैरे चेंज झाले ना, पहिलं तर मला सांगतो की आज स्कूलमध्ये हे शिकवलं ते शिकवलं. आणि आज ना त्याला पोयम शिकवली होती टीचरने, तर तो मला इथे म्हणून दाखवत होता. लगेचच मग जेवण वगैरे केलं आणि स्टडी करायला बसला, कारण चार पाच वाजता मग खेळायला जातो, नाहीतर मग संध्याकाळी परत मला स्वयंपाकाचा टाइम असतो आणि मग थोडंसं बेबीला तो पाहतो, त्यामुळे लगेचच तो दुपारी ते स्टडी करून घेतो. त्याचं अक्षर इतकं छान आहे ना, म्हणजे असं वाटतच नाही तो फर्स्टला जातोय आणि त्याचं अक्षर इतकं गोड गोड आहे. आता ह्याचं अक्षर पाहून ना मलाच माझ्या लहानपणीची आठवण झाली, कारण माझं अक्षर सुद्धा ना इतकं छान होतं. दुपारी टीव्ही पाहायचा होता, रिमोट चालत नव्हता म्हणून रिमोट खोलायला घेतला तर तो डायरेक्ट तुटला. आणि हे प्रत्येकाच्या घरात होत असेल, लहान मुलं असेल ना तर रोज काही ना काही एक त्यांचा वेगळाच कुटाणा असतो. मग घरामध्ये एक एक्स्ट्राचा रिमोट होता, मग ते सेल यामध्ये टाकले, त्याला टीव्ही लावून दिला आणि असा संपला आमचा आजचा दिवस. चला आपण भेटू उद्या, तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या.